दोनशे सहासष्ट वर्षानंतरही अठ्ठावीस एप्रिल सतराशे पन्नास चैत्र महिन्यातला हा दिवस प्रत्येक मराठी माणसासाठी आजही अभिमानाचा दिवस म्हणावा लागेल. याच दिवशी अफगाणिस्तानच्या सीमेवर मराठा सैन्य जाऊन धडकलं आणि तेथील अटक किल्ल्यावर मराठी साम्राज्याचा ध्वज फडकला. मराठ्यांच्या इतिहासातला अटकेपार झेंडे लावणे हा पराक्रमाचा, शौर्याचा आवाज इतिहासात दुमदुमला. सतराशे सत्तावन्नच्या आधीपासूनच हिंदुस्थानभर मराठा सत्तेने आपला दबदबा निर्माण केला होता व त्याच दरम्यान सत्ता स्थापनेच्या महत्त्वाच्या हालचाली उत्तर हिंदुस्थानात होऊ लागल्या. प्लासीच्या लढाईनंतर इंग्रजांनी हिंदुस्थानात हळूहळू आपले पाय रोवायला सुरुवात केली. त्याचवेळी अफगाणचा अहमदशाह अब्दाली हा उत्तरेत दिल्लीवर चाल करून आला. त्याने बराच भाग लुटला होता. त्याच काळात दिल्लीचे तख्त सांभाळण्याची जबाबदारी मराठ्यांनी घेतली होती. त्यासाठी बाहेरील आक्रमणांना बाहेरच रोखायचं हे काम करायला मराठ्यांनी त्यावेळी सुरुवात केली. अब्दालीने जाता जाता आपल्या मुलाला तैमूर खानला लाहोरचा सुभेदार बनवलं. सतराशे अठ्ठावन्नच्या सुरुवातीच्या काळात मराठ्यांनी आपल्या उत्तर मोहिमेवर चांगलाच जम बसवला होता. तेव्हा पंजाबचा सरदार आदित बेग याने अब्दालीच्या मुलाला सहाय्य करण्यास नकार दिला आणि मराठ्यांना पंजाबवर स्वारी करण्यास निमंत्रण दिले. सतराशे सतराशे अठ्ठावन्नचा मार्च महिना उजाडला. आधीपासूनच उत्तर भारतात असलेल्या मराठी फौजा सतलज नदीवर येऊन धडकल्या. पंजाबचे शीख, मोगल सरदार आदित बेग यांचे सैन्य सतलज किनारी मराठ्यांना येऊन मिळालं. त्या सर्वांचं लक्ष एकच होतं की अफगाणच्या अब्दालीने बळकावलेला प्रदेश परत जिंकून घेणं. तसं एकवीस मार्चला चंदीगडजवळ असणाऱ्या सरहिंदच्या किल्ल्याला आदित बेग आणि शिखांनी आधीच दोन आठवड्यापूर्वी वेढा घातला होता. मराठा सैन्य आलं आणि अंतिम चढाईत सरहिंदचा किल्ला पाडला गेला. पंजाबात आपल्या विरुद्ध कारवाया होत असलेल्या पाहून अब्दालीचा सेनापती जहान खान चालून आला. त्याच दरम्यान अब्दाली मात्र अफगाणिस्तानचे अंतर्गत कलह मिटवण्यास व्यस्त होता. मराठा, मुघल आणि शीख अशा तिन्ही ताकदीपुढे आपला निभाव लागणार नाही हे त्याच्या लक्षात आले. तसं त्याने माघार घ्यायला सुरुवात केली. सरहिंदकडून मराठी सैन्य लाहोरकडे गेलं. अफगाण सैन्य आधीच लाहोर सोडून पळालेलं होतं. त्याच्या मागे राहिलेलं शस्त्रास्त्र मराठा सैन्याच्या हाती लागलं. एकोणीस एप्रिलला मराठ्यांनी उरला सुरला प्रतिकार मोडून काढला आणि लाहोर जिंकलं. तसं सरहिंद ते लाहोरचं अंतर दोनशे सतरा किलोमीटरचं. रघुनाथरावांच्या नेतृत्वाखाली मराठा फौजा मात्र अजूनही पुढे चाल करत होत्या. तसं पुढच्या काहीच दिवसात मराठ्यांनी अटक गाठलं व तेही जिंकलं. तुकोजी होळकर आणि साबाजी शिंदे या दोन वीरांच्या पलटणी शत्रूवर चाल करून गेल्या आणि पुढे असलेल्या पेशावरपर्यंत पोहोचल्या. मराठ्यांनी पेशावरही जिंकलं. मराठा साम्राज्यांनी आपल्या फौजा आता जिंकलेल्या अटक पार नेल्या होत्या. मराठ्यांच्या अतुल्य पराक्रमाने व शौर्याने मराठा साम्राज्याचा ध्वज अटकेपार जाऊन पोहोचला. त्यांच्या शौर्याने, पराक्रमाने ऊर नेहमीच भरून येतो. त्यांना उपमा म्हणून मराठी भाषेत असलेल्या अटकेपार झेंडे लावणे ह्या म्हणीचा जन्म तिथेच झाला.
परंतु ज्या अटकेने मराठा साम्राज्याची नवीन सीमा आखली गेली होती, ज्या मोहिमेने रघुनाथरावांना राघू बरारी ही विराडं मिळाली होती, त्या अटकेच्या ताब्यावरून मराठ्यांचे व अफगाण्यांचं सैन्य तीन वेळा समोरासमोर उभं राहिलं. त्या अटकेत मराठी संस्कृतीच्या, मराठी सैन्यांच्या पाऊलखुणा मात्र नामशेष झाल्या. कारण अटकेवर मराठा ध्वज इतका अल्पकाळ फडकला की एवढ्या अल्प कालावधीत काहीच लक्षणीय परिणाम करणे अवघड होतं. परंतु काही असलं तरी मराठ्यांचं अटक प्रांतावर फार थोडा काळ वर्चस्व राहिलं तरी परंतु मराठी सत्तेच्या जडणघडणीत त्याचा फार मोठा वाटा आहे. धन्यवाद.